उत्तर प्रदेशातील सीतापूरमधील सहा संशयास्पद मृत्यूंचे गूढ आता उलगडले आहे. हा हाय प्रोफाईल खून मृताचा भाऊ आणि सहाय्यक शिक्षक अजित सिंग याने केला होता. तो या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं निष्पन्न झालं. सहा खून केल्यानंतर त्याने पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी एक कथा रचली होती. या प्रकरणाचा तपास पोलिसांच्या एस टी एफ पथकाकडे सोपवण्यात आला होता. अकरा मे रोजी घडलेल्या या भीषण घटनेचा त्यांनी पर्दाफाश केला आहे. सध्या आरोपी अजित पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याची चौकशी सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार रामपूर मथुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पल्लारपूर येथे आई, भाऊ, त्याची पत्नी आणि तीन मुलांची हत्या करणारा आरोपी मोठा भाऊ अजित आहे. महमूदाबाद येथील प्राथमिक शाळेत सहाय्यक शिक्षक म्हणून तैनात असलेल्या अजित सिंगने पद्धतशीरपणे सहा जणांची हत्या केल्यानंतर चतुराईने एक कथा रचून संपूर्ण दोष आपल्या भावावर टाकला. कडक चौकशीनंतर मोठा भाऊ अजित सिंग याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. पोलीस आता अजितची चौकशी करत आहेत. या प्रकरणात एस ओ जीला अनेक धक्कादायक तथ्यही सापडले आहेत. हत्येनंतर अजितने रक्ताने माखलेले कपडेही धुतल्याचे सांगितले. पोलिसांपासून वाचण्यासाठी त्याने आपले कपडेही लपवले. अजितच्या सूचनेवरून फॉरेन्सिक टीमने हे कपडेही जप्त केले आहेत. आय जी क्राईमच्या पथकाने त्याची चौकशी केली. अकरा मे रोजी पल्लारपूर गावातील रहिवासी पंचेचाळीस वर्षीय अनुराग सिंग, त्याची पत्नी प्रियंका वयवर्ष चाळीस, आई सावित्री वयवर्ष बासष्ट यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. त्याचवेळी प्रियंकेची तीन मुले अर्णा वयवर्ष बारा, अरवी वयवर्ष आठ आणि मुलगा अद्विक वयवर्ष चार हे छतावरून फेकले गेले. पोलीस आल्यावर अनुरागचा मोठा भाऊ अजितने सांगितले की अंमली पदार्थांच्या व्यसनामुळे अनुरागने पत्नी प्रियंका आणि आई सावित्रीसह तीन मुलांची हत्या केली. यानंतर त्याने स्वतःवरही गोळी झाडून आत्महत्या केली. अनुरागने त्यालाही मारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने खोलीला कुलूप लावून त्याचा जीव वाचवला. सुरुवातीला पोलिसांनी या खुनांसाठी अनुरागला जबाबदार धरले, मात्र डी जी पी प्रशांत कुमार यांच्या मध्यस्थीनंतर I G range Tarun Gaba स्वतः घटनास्थळी पोहोचले. रविवारी आलेल्या पोस्टमार्टम रिपोर्टने पोलिसांची संपूर्ण थिरच उलटून गेली. अनुरागच्या डोक्यात दोन गोळ्या लागल्याची पुष्टी झाल्यानंतर पोलिसांनी अनुरागचे काका आर पी सिंग, अजित सिंग आणि त्याच्या पत्नीसह दोन नोकर आणि इतर अनेकांना ताब्यात घेतले. पोलीस अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार अजित अनेक प्रश्नांची उत्तरे देण्यात अडकला. त्याची कसून चौकशी केल्यानंतर अजितने गुन्ह्याची कबुली दिली. तिन्ही जणांना गोळ्या झाडल्यानंतर त्यांच्या शरीरावर मिळालेल्या जखमांच्या खुणा हे सांगतात की कोण कोणीही जिवंत राहू शकत नाही याची खात्री केली होती. फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी एक शस्त्रे जप्त केले. या हत्याकांडात अजितसह दोनहून अधिक जणांचा हात होता. ते कोण आहेत हे माहिती नाही.